शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत महाराष्ट्र शासनाने फळबाग लागवड योजना राबवली जात आहे. योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ करणे हा आहे. तर ज्या शेतकरी यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी योजनेची माहिती आपण इथे समजून घेऊया. तर मनरेगा योजनेअंतर्गत जी पात्रता आहे त्याकरिता अल्पभूधारक शेतकरी या योजनेमध्ये पात्र आहेत, त्यांचे क्षेत्र 2 हेक्टरपर्यंत ज्यांच्याकडे शेती आहे असे शेतकरी. परत याच्यामध्ये जॉब कार्ड म्हणजेच मनरेगा अंतर्गत जॉब कार्ड धारक जे शेतकरी आहेत त्यांना या योजनेमध्ये लाभ मिळतो. परत या योजनेमध्ये आपण विविध फळपिकाची लागवड करू शकतो. तर त्याच्यामध्ये आपण संत्रा, आंबा, चिकू, पेरू, डाळिंब, लिंबू, सीताफळ, केळी, द्राक्षे या प्रकारची आपण मनरेगा अंतर्गत त्या त्या क्षेत्रानुसार आपण लाभ घेऊ शकतो. या योजनेअंतर्गत आपल्याला अनुदान जे आहे हे आपल्याला 2 हेक्टरपर्यंत जर आपण लागवड करत असाल 2 हेक्टरपर्यंत आपल्याला अनुदान मिळतं. अनुदान 3 वर्षाच्या कालावधीत हे आपल्याला 3 वर्ष टप्प्याटप्प्याने मस्टर्ड बेसिसवर दिल्या जाते. तसेच आपण प्रथम वर्षी लागवड केल्यानंतर दुसऱ्या व तिसऱ्या वर्षाचे अनुदान ज्या वर्षी आपल्याला देय असेल त्यावेळेस जिवंत झाडाची जी टक्केवारी आहे ती जवळपास 90%पर्यंत असणे महत्त्वाचे आहे. लागवड 1 जूनपासून ते 31 डिसेंबरपर्यंत या कालावधीत आपण पाण्याची चांगली व्यवस्था असेल तर आपण पुढेही याची लागवड करू शकतो. आपल्याला आवश्यक जे कागदपत्र आहेत, आपल्याला जर फळबाग लागवड योजना या योजनेमार्फत घ्यायची असेल तर आपल्याला पुढीलप्रमाणे कागदपत्र लागतील. मनरेगा जॉब कार्ड, ग्रामपंचायतीचा ठराव लागेल आपल्याला, आपला सातबारा 8, Aadhaar card xerox, bank account, MNREGA अंतर्गत अर्ज, माती परीक्षण रिपोर्ट लागेल आपल्याला. जर लिंबूवर्गीय फळपीक करताच फक्त माती परीक्षण रिपोर्ट आवश्यक असतो आणि आपल्याला हमीपत्र लागेल. तर असा हा परिपूर्ण प्रस्ताव आपल्याला 3 प्रती कृषी विभागाकडे किंवा ग्रामपंचायतकडे आपल्या सादर करावा लागेल. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या ग्रामपंचायतशी संपर्क साधा किंवा संबंधित कृषी अधिकारी, ग्रामरोजगार सेवक यांचे संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपल्या महाराष्ट्र रोजगार हमी योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. तर या योजनेमध्ये शेतकरी बंधूंनो आपल्याला आपण फळबागेसाठी जेवढा खर्च येतो तर या योजनेमधून आपल्याला 100% आपला खर्च या योजनेमधून निघतो. तर शेतकरी बंधूंनो, या फळबाग योजनेसाठी अर्ज घेणे आता सुरू झालेले आहेत. तर संबंधित कार्यालयात आपण आपला हा परिपूर्ण प्रस्ताव सादर करावा व आपण या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.